आ, बोला से, बोला। या, या संदर्भात जे नियम आहेत आहे। ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी या संदर्भात ज्या नियम पाठवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल या संदर्भात मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे नियम आहेत त्याच्या अनुषंगाने कोर्टाची अधिकृत प्रत ही प्राप्त झाल्यानंतर सात दिवसात नोटिफिकेशन जे काढण्याची अट आहे त्याचं पालन केलं जाईल आपण याबद्दल निश्चिंत रहा कुठच्याही प्रकारचा पक्षपात केला जाणार नाही आणि कुठच्याही प्रकारे जे कायद्यात तरतुदी आहेत किंवा या संदर्भात निवडणूक आयोगाने जे नियम बनवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल असं म्हटलं की कुठेतरी घटनेची कदर जी आहे तुम्ही याआधीच केली त्यामुळे तुमच्यावरती आता विश्वास राहिलेला नाही मला वाटतं संजय राऊतांनी अशी वक्तव्य आहे की माझ्याकडनं त्यांना कुठच्याही अपेक्षा नाही आहेत मी त्यांना एवढंच सांगतो त्यांची ही जी अपेक्षा आहे त्याचा अपेक्षा भंग होऊन न्याय करण्याची भूमिका मी घेईन सुनील केदार यांच्यावरती जी त्यांना शिक्षा तोटावली त्यानंतर लगेच निर्णय झाला या प्रकरणात का होत नाही असा विरोधकांचा प्रश्न सुनील केदारांच्या विषयात पण ज्या तरतुदी जे नियम आहेत त्याचं पालन करूनच निर्णय घेतला गेला होता त्या संदर्भातली सर्टिफाईड कॉपी जे आल्यानंतरच आम्ही त्यावेळेला नोटिफिकेशन इशू केलेलं वेळेला पण सर्व नियमांचं पालन करून आम्ही योग्य निर्णय घेऊ संजय राऊतांना कायद्याची मुळीच जाणीवही नाही आहे आणि माहितीही नाही आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंधराचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं त्यांनी नोटिफिकेशन वाचावं वा। त्यात दिलेल्या तरतुदी वाचावा त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे सात दिवसात चीफ सेक्रेटरीनी लॉ एन्फोर्सिंग एजन्सीकडनं विधिमंडळाला सर्टिफाईड कॉपीची प्रत देण्याची तरतूद आहे आणि त्यानंतर ती प्रत मिळाल्यानंतर सात दिवसात विधिमंडळ या संदर्भातलं नोटिफिकेशन इश्यू करतं आता या सगळ्या संदर्भात मी काय तुम्हाला चॅनलवरती सगळी माहिती देऊन काय कामाचं नाही ज्याला माहिती हवी असेल त्यांनी या वाचावी आणि मग त्यांना स्पष्टता मिळेल सुषमा अंधारे सुषमा अंधारेने टीका केली आहे सुषमा अंधारे या अंधारात आहेत त्यांना या संदर्भातली कुठचीच माहित नाही तर दुसरीकडे आज कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडलेली आहे किती अधिवेशन असणार कसं नाही हे अधिवेशन तीन तारखेला सुरुवात होईल आणि तीन तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत कामकाज चालेल आणि या संदर्भात जे कामकाज करायचं आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ती आता कामकाज पत्रिका ज्या वेळेला ठरेल त्यावेळेला आपल्याला प्राप्त होईल बा, बा.